बसेल होता. बसल्यानंतर तो उठल्यानंतर मी घाबरलो, अरे बाप म्हणलं. त्यानं लगेच माझ्यावर हल्ला केला. हल्ला केल्यानंतर पाठीला आधी कमराला धरलं, कमराला धरलं, मग पाठीवर पंजा टाकून ते बरंच पुढं आलं.
नमस्कार, मी प्रमोद, स्वागत करतो सर्वांचं प्राधान्य न्यूजमध्ये. तर कोपरगाव तालुक्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून विविध भागांमध्ये बिबट्याचा जो वावर आहे तो अधिकच वाढलेला जो आहे तो आपल्याला दिसून येतोय. गेल्या काही मागील एक महिन्यापासून बिबट्याचा जो वावर आहे तो कोपरगाव तालुक्यातील माहेगाव देशमुख या शिवारामध्ये जास्त प्रमाणात जो आहे तो वाढलेला दिसून येतोय. अशातच नागरिकांच्या मनामध्ये खूप मोठी भीती जी आहे ती निर्माण झालेली आहे, कारण बिबट्याने जे आहे ते पुन्हा डोकं जे आहे ते वर काढलेलं आहे. कारण काल संध्याकाळी 7 ते 7:30 वाजेच्या ज्या सुमारामध्ये कोपरगावमध्ये बिबट्याने गेल्या 5 मिनिटांमध्ये मोटरसायकलवरती चाललेल्या दोन नागरिकांवरती त्यांनी हल्ले केलेले होते. आधी एका नागरिकांवरती त्यांनी हल्ला केला, त्याचबरोबर त्याचनंतर दुसऱ्या 5 मिनिटाच्या नंतर बिबट्याने लगेच जो दुसरा हल्ला जो होता तो एका नागरिकांवरती केलेला होता. तर आपण सध्या आलेलो आहोत कोपरगावमधील जे ग्रामीण रुग्णालय आहे त्या ठिकाणी. या ठिकाणी जर आपण बघितलं तर पेशंट जे आहेत ते सध्या उपचारादरम्यान आहे. बिबट्याने जे आहे ते त्यांच्यावरती हल्ले जे आहेत ते केलेले आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये जी दुखापत जी आहे ती त्यांना झालेलं या ठिकाणी आपल्याला बघायला दिसून येत आहे. तर या ठिकाणी आपल्यासोबत पेशंट आहे, तर आपण त्यांच्याशी संवाद साधू. काका, काय सांगाल, काल आपल्यावरती बिबट्याने जो हल्ला जो आहे तो केलेला आहे?
काल संध्याकाळी 7:30च्या सुमारास तो अचानक त्यांनी हल्ला केला माझ्यावर. चांगली मोठी जखम झालेली आहे, चालू आहे उपचार. आज तुम्ही त्या बिबट्याचं काहीतरी करा, त्याला आवर घाला.
काल या ठिकाणी आमदार साहेब सुद्धा आपल्या भेटीला आलेले होते, त्यांनी काय आश्वासन दिले आपल्याला?
त्यांनी सांगितलं ना, असं सांगितलं वनाधिकाऱ्यांना की त्याला रेस्क्यू करून घ्या, बऱ्याच दिवसाचा तुला त्रास देतोय, काय होतं म्हणून बघू.
वनाधिकारी सुद्धा या ठिकाणी आलेले होते, काही पंचनामा वगैरे रीतसर झालाय का?
हो, वनाधिकारी आले होते ना, त्यांनी चौकशी केली, त्यांनी आश्वासन दिलं धरण्याचं.
आता आपली जी मागणी आहे ती काय असेल?
काय नाही, त्याला ना पहिलं जेरबंद करा तुम्ही, ते लय त्रास झाला शेतकऱ्यांना त्याचा, रात्रीचं कोणी हिंडत नाही. निवेदन दिलं होतं, 4-5 ठिकाणी पिंजरे लावले होते, पण तो पिंजऱ्यामध्ये सापडत नाही. त्याचं काहीतरी नियोजन केलं पाहिजे वन अधिकाऱ्यांनी.
आता सध्या आपली प्रकृती आहे ती कशी आहे?
बरी आहे आता, बरं आहे, पण ते आता टाकं पडले असल्यामुळे ना थोडं भरायला उशीरच लागणार आहे.
आपलं नाव काय सांगाल?
मी सोमनाथ भानुदास दिघे, राहणार माहेगाव देशमुख. काल संध्याकाळी झाली अशी घटना 7:30च्या सुमारास.
ओके, धन्यवाद, काळजी घ्या.
हो.
काका, काय सांगाल, काल बिबट्याने आपल्यावरती हल्ला जो होता तो केलेला होता, आपल्या शरीराला काही ठिकाणी ज्या जखमा ज्या आहेत त्या झालेल्या आहेत.
ते 7-7:30 वाजता आम्ही आलो, त्यावेळेला बिबट्या खाली बसेल होता. बसल्यानंतर तो उठल्यानंतर मी घाबरलो, अरे बाप म्हणलं. त्यानं लगेच माझ्यावर हल्ला केला. हल्ला केल्यानंतर पाठीला आधी कमराला धरलं, कमराला धरलं, मग पाठीवर पंजा टाकून ते बरंच पुढं आलं. 20 एक किलो फूट पुढं आला मला धरून, पण मी आडत आडत गाडी फुल रेस केल्यामुळे ते जोरात आवाज वाढवला, आवाज वाढवला, मग ते थोडं मागं सरलं, मी पुढं निघून आलो. मग ते तर त्याने जबरदस्त हे केलेलं आहे, अटक केलेलं आहे. मग त्याच्यानंतर ही पाठीमागून 5-10 मिनिटांनी आली, तर मी रोहितच्या इथं बसलो जाऊन, तेवढ्यामध्ये मग ते व्यवस्थित केलं आम्ही तेवढं.
आपण गाडीवर एकटेच होतं का?
हो हो, एकटेच होतो.
कुठून कुठपर्यंत जात होते आपण?
इथून ढेकण्याच्या आत राहण्याच्या घराला तिथं मध्य झालं, तिथून मग ते दत्तो आप्पाच्या घराजवळ आलो, तिथं थांबलो.
म्हणजे आपण कोळपेवाडीपासनं माहेगाव या परिसरात येत होते?
हा, नाही नाही, कोळपे माहेगाव देशमुखच्या मध्येच होतो, चारीला पाच चारी. तर तिथं वस्ती आहे ना ढेकण्याची आणि राणींची, तर त्यामध्ये झाले. आणि एक दादासाहेब राजेंची वस्ती बाग आहे त्यांच्याकडून, त्या तेवढ्या पिढमध्ये ते झालेलं आहे.
आता सध्या प्रकृती आहे ती आपली कशी आहे?
हो, आता बरी.
ओके.
रात्री लय गंभीर होती, मला काहीच म्हणजे कुणी आलं ते सुचतच नव्हतं. त्या ज्या वेळेला घडलं ना त्यावेळेला असं बेशुद्ध पडल्यावर आणि मला काही म्हणजे कुठलाच अंतच नव्हता राहिला, पण ते व्यवस्थित गोळ्या गाळ्या दिल्या हो मी बरं.
तर आपल्यासोबत काही नागरिक आहे आणि त्यांच्याच घराजवळील जे बाग आहे रोडला, तेथे ही घटना झालेली होती. काय सांगाल?
काल 7-7:30च्या दरम्यान हे पानगावणे साहेब चाललेले होते, तर बिबट्या लहान चारीत लपलेला होता. तर त्याचं कायम वर्दळ बागात असल्यामुळं चिक्कूच्या बागात तिथून वन अधिकाऱ्यांना सांगितलं होतं आपण, ते एकदा दोनदा येऊन पाहणी करून गेले. तर त्यांनी काय आपल्याला पिंजरा दिला नाही. तर आपला पाचचारीला खेटून आंब्याचा बाग आहे, तो चिक्कूच्या बागातून आंब्याच्या बागात आणि आंब्याच्या बागातून चारीवर तो फिरत राहतो. आणि लहान चारीतून त्यांनी अटॅक केला यांच्यावर येता येता. त्यांच्या मागे दोघं जण असल्यामुळं ते दोघांवर पण हल्ला केला. आणि माझं एवढंच सांगणं आहे का वन अधिकारी तर आम्हाला पिंजरा द्यावा बुवा त्यांनी, म्हणजे त्याचा बंदोबस्त होऊन जाईल. म्हणजे असे हल्ले वगैरे हे 5 चारीला असो किंवा 6 चारीला असो हे थांबतील बुवा. बाकीचं आमचं काही म्हणणं नाही.
याआधी सुद्धा त्या भागात वन विभागाने पिंजरा लावून काही बिबटे जे आहेत ते रेस्क्यू केलेले होते. तर जो याआधी जे झालेला होता तोच भाग होता की आता हा दुसरा भाग आहे?
नाही, आता तो नदीच्या कडेचा भाग होता, तर त्या कडेला त्यांनी तिथं रेस्क्यू केलेले होते, तिथला पकडला गेला. तर आता आपल्या बागेमध्ये त्यांचे 2 बच्चे सापडले होते, तर ती मादी असावी त्या हिशोबाने ते आजूबाजूच्या आसपास ते फिरतात. आणि ते पिल्लं ज्या वेळेला आपल्याला 3-1 दिवसापूर्वी आढळली तर आम्हाला लक्षात आलं का त्यांचे पंजे वगैरे ते बघितले आम्ही, तर ते इथं असू शकतात. त्यामुळं आम्ही त्या भीतीच्या वातावरणाने संध्याकाळी 6च्या पुढं घराच्या बाहेर अजिबात पडत नाही. बाकी काही नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे का पिंजरा आम्हाला वन अधिकाऱ्यांनी द्यावा, एवढंच म्हणणं आहे, बाकी काही.
नक्कीच या ठिकाणी आपण जर बघितलं तर काल जे बिबट्याने हल्ले केलेले होते तर त्याच ठिकाणी त्यांच्या जे शेतकरी आहे त्यांच्या बागाच्या आसपास जो आहे तो हल्ला जो खरं तर झालेला होता आणि त्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे की आम्ही याआधी सुद्धा वन विभागाला जे काही सूचना ज्या आहेत, निवेदन जे आहे ते दिलेलं होतं की लवकरात लवकर या ठिकाणी पिंजरा लावावा आणि बिबट्यांना जेरबंद करावं. पण त्यासाठी वन विभागाने सध्या तरी कुठल्याही प्रकारे जी कारवाई जी आहे त्या भागामध्ये केलेली दिसत नाही असं त्यांच्याकडनं सांगण्यात येते. कारण आपण जर बघितलं तर कोपरगावमध्ये जर शहरी भाग जर सोडला तर कमीत कमी 60% जो भाग जो येतो तो पूर्ण जवळजवळ शेतीखाली येतो. तर शेतकऱ्यांमध्ये तर भीतीचं वातावरण जे आहे ते खरं तर निर्माण झालेलं आहे आणि सर्वांकडनं एकच मागणी केली जाते की बिबट्याला जे आहे ते लवकरात लवकर जेरबंद केलं पाहिजे, जेणेकरून नागरिकांवरती जे हल्ले जे आहेत ते टळतील. त्याचबरोबर नागरिकांमध्ये सर्वांमध्ये जे काही भीतीचं वातावरण जे आहे ते निर्माण झालेलं आहे. रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य न्यूज, कोपरगाव.